श्री स्वामी समर्थ. देवपूजेत होणाऱ्या नऊ चुकांमुळे देव पावत नाही, तर देवाला प्रसन्न कसे करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. देवपूजा करूनसुद्धा तो प्रसन्न होत नसेल तर, देवाची कृपा तुमच्यावर होत नसेल तर लक्षात घ्या, आपल्याच हातून कळत नकळत अशा काही चुका होत आहेत की ज्यामुळे आपल्यावर परमेश्वराची कृपा होत नाही. प्रत्येक गोष्टीचे नियम असतात. उन्हाळ्यात कडक ऊन पडणारच, पावसाळ्यात पाऊस पडणारच. ज्याप्रमाणे निसर्गाचे नियम आहेत अगदी त्याचप्रमाणे ईश्वर भक्तीचे, देवपूजेचे काही नियम आहेत. या नियमांना असर अनुसरून जर देवपूजा केली तर देव खूप लवकर प्रसन्न होतो, लवकर पावतो. देवपूजा करताना कोणत्या नियमांचं पालन आपण करावे तर पहिली गोष्ट, देवाला वाहिलेली ही फुले आपण कधीच स्वतःसाठी वापरू नये. बऱ्याचदा आपल्या घरात ह्या मुली असतात, गृहिणी असतात, देवाला वाहिलेली फुले स्वतःसाठी वापरतात, तर ही चूक आपण करू नये. जेव्हा आपण देवाचं पूजन करतो, देवासाठी आसन जे आपण अंथरले आहे आणि स्वतःसाठी अंथरले आहे, देवपूजा करताना आपण स्वतःसुद्धा आसनावर बसावे. एखादं कापड अंथरायचं किंवा पाट घ्यायचं असतं, लक्षात घ्या, आणि त्यावर बसून पूजा करायची असते. आपलं आसन हे देवाच्या पातळीच्या निम्न पातळीवर म्हणजे खाली असावं. देव हे आपल्यापेक्षा उंचीवर बसलेले असावेत. बऱ्याच जणांच्या देवघराला कळस असतो. आपण जे देवघर आहे त्याला कधीही कळस असू नये. तुळशीपत्र वाहताना विशेष काळजी घ्या. तुळशीपत्र वाहताना ते नेहमी पालथं व्हावं आणि त्याचा देठ हा नेहमी देवाकडे असावा. विशेष करून भगवान श्रीकृष्णांना तुळशीपत्र वाहताना ती पालथी व्हावी आणि त्याचे देठ हे देवाकडे असावे. आपण दुर्वा अर्पण करतो श्री गणेशांना, या दुर्वा वाहताना दुर्वांची अग्न म्हणजे टोके नेहमी आपल्याकडे असावीत. काही जण फळे वाहताना, फळ वाहताना देठ ही देवाकडे असावेत. बऱ्याच वेळा काही जण आपल्या इष्टदेवतेची स्थापना करतात. देवघरात एकच मूर्ती असते. देवघरात नेहमी एकापेक्षा जास्त मूर्ती असाव्यात. देवघरात कधीच एक मूर्ती ठेवून पूजा करू नका. तिच्या सोबतीला अजून एखादी मूर्ती असावी. बेलाच्या पानाबाबत म्हणायचे तर महादेवांना बेलाचं पान अत्यंत प्रिय आहे आणि हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की बेलाचं पान हे नेहमी वाहताना पालथं घालावं. कोणत्याही देवीचे पूजन करताना केवळ कुंकवाने त्या देवीचा उपचार केला जातो. बरेच जण हळद आणि कुंकू दोन्ही लावतात, दोन्ही चालेल, मात्र कुंकू त्या ठिकाणी अनिवार्य आहे. देवीला हे कुंकू हे नेहमी लावायला हवं. मंत्रोपचाराच्या बाबतीत जर लोक गृहस्थाश्रमी आहेत आणि लोकांना गृहस्थाश्रम स्वीकारलेला आहे, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे, अशा लोकांनी ओमचा उच्चार करू नये, कारण आपण गृहस्थाश्रमात आहात, आपल्याकडून ब्रह्मचर्याचे पालन होऊ शकत नाही आणि म्हणूनच ओमचा उच्चार करू नये. ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय, ओम रामकृष्ण हरी असे मंत्र जप केले तर चालू शकतं.
केवळ ओम चा जप आपल्यासाठी नाही आहे. नैवेद्य हा नेहमी देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या उजव्या हाताला, देवघरात बऱ्याच मूर्ती असतात, परंतु देवघराच्या उजव्या बाजूला आपण जेथे बसलो आहोत त्याच्यामध आपोआप डाव्या बाजूला येईल. नैवेद्य ठेवण्याआधी त्याच्या खाली पाण्याने चौकोन काढा आणि मगच नैवेद्य ठेवा. तसेच दुर्वा असतील, तुळशीपत्र असेल, फुले असतील याने त्या नैवेद्यावर प्रोक्षण करा. काही नैवेद्य काही देवी देवतांना प्रसन्न खूप प्रसन्न असतात. भोलेनाथ यांना दहीभात खूप प्रिय आहे. सोमवार असेल तर तुम्ही महादेवांना पूजा करताय तर दहीभाताचा नैवेद्य नक्की अर्पण करा. गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहेत. सूर्यदेवांना गुळभात खूप आवडतो. भगवान श्री विष्णूंना दूध भात आवडतो. दूध भाताचा नैवेद्य नक्की दाखवावा. आणि देवीला सांजाचा नैवेद्य अत्यंत प्रिय असतो. देवीला तुम्ही उदबत्ती लावता किंवा कापराने आरती लावता, आरती ओवाळताना किंवा उदबत्ती ओवाळताना ती नेहमी घड्याळाच्या दिशेने ओवाळावी. म्हणजे घड्याळाचा काटा जसा फिरतो अशा प्रकारे आपण आरती ओवाळावी. जेव्हा तुम्ही आरती ओवाळता तेव्हा मूर्तीवर त्याचा प्रकाश पडावा. जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो तो नैवेद्य दाखवल्यावर लगेचच खाऊ नका किंवा कोणाला खाऊ देऊ नका. थोडा वेळ तो त्या देवासमोर असू द्या आणि त्यानंतर तो स्वतः आणि इतरांना वाटू शकतात. प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ अशा प्रकारे घालू शकतात. दोन, चार, सहा, आठ अशा समसंख्येत घालू नये. प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल, मंदिराच्या बाजूने जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकता. उजवीकडून डावीकडे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे प्रदक्षिणा घालावी. देवपूजेबाबत कोणकोणते नियम पाळावेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओंसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.